नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम अगोदर संपूर्ण व्हिडिओ जाणून घ्या. मित्रांनो, आज आपल्या सर्वांचे लाडके स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांची प्रथम पुण्यतिथी आहे. मित्रांनो, सरांच्या या पुण्यतिथीनिमित्त आपण एका चांगला निर्णय घेण्याचा प्रयत्न करत आहोत. नक्कीच या प्रयत्नाला तुमच्या सर्वांच्या मदतीने यश लाभेल. तसंच मित्रांनो, सरांची देखील यात खूप आवड आहे. मित्रांनो, आपण आवर्जून पाहत होतो निंबाळकर सर यांना मुंबई बिंजोडचं क्षेत्र फार आवडत होतं. सर अनेकदा घाटावरनं मुंबई बिंजोड क्षेत्रात येत होते. तर मित्रांनो, आज सरांची कुठेतरी आठवण राहावी, सरांचं नाव मुंबई बिंजोडच्या क्षेत्रामध्ये कायम टिकून राहावं यासाठी आपण एक निर्णय घेतो. म्हणजे मी स्वतः निर्णय घेतला आहे की सरांच्या नावाने एखादा आदत वासरू, एक नवीन खोंड घेण्याचा. तर मित्रांनो, त्या खोंडासाठी थोडीफार पैशांची मदत लागणार आहे. तर थोडी मी माझ्या पद्धतीने देखील करेल, तर थोडी तुम्ही तुमच्या सहकुशीने तुम्हाला जे काय वाटेल, तुम्ही जो स्कॅनर दिला त्याच्यावरती तुम्ही पैसे पाठवू शकता. मित्रांनो, आपल्याला सरांच्या नावासाठीच फक्त क्षेत्र ठेवायचं आहे. आणि मित्रांनो, आपण जो वासरू घेऊ याला फक्त सरांचंच नाव लागणार शेवटपर्यंत, त्याच्यात दुसरं कोणाचं देखील नाव नसणार आहे. आणि मित्रांनो, नक्कीच मला वाटते याला आपल्याला यश प्राप्त होईल. यासाठी आपण अनेक बैलगाड्यातील मालक आहेत चांगले चांगले मोठे, त्यांची देखील मदत घेऊ. तसेच तुमच्या सर्वांचा आशीर्वाद व आपल्या सरांचं नाव टिकवणं हाच या व्हिडिओमागचा हेतू आहे. नक्कीच आज या व्हिडिओच्या माध्यमातून सरांच्या पुण्यतिथीनिमित्त हा निर्णय आपला कुठेतरी योग्य आहे मला असं वाटतं. तर नक्कीच तुम्हाला जर वाटले तर मदत.